बाद शेतकरी बचाव हो पॅनलचा दणदणीत विजय झाला त्याबद्दल मी प्रथम मतदारांचा आभार मानतो ज्या मतदारांनी आम्हाला तर कौल दिला या मतदारसंघामध्ये नसणारी माणसं बाहेरून यायची आणि आमच्या का उमेदवारांना दमदार दिली वटकर साहेब कुठे उमेदवार उमेदवारांना आमच्या तर त्या ठिकाणी दमदारी दिली गेली नको ते घाणेरड्या शब्दामध्ये कुठेही लगीन कार्यामध्ये तुम्ही वादाच्या पॅनेलला कशाला गेलेत तुम्ही कशाला उभे राहिलेत नांगरे या अशा प्रकारचा खरं तर आमच्या उमेदवारांवरती दबावट तयार झाला होता आणि हा पॅनेल जे होता हा खुशी खुशी पॅनल आहे <laughs> खुशी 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 आणि म्हणून या ठिकाणी जे पॅनेल प्रमुख होता त्याचा बाब आहे तो सभासद काय मला वाईट ह्या गोष्टीचं वाटतं का जे आमच्या समोरची माणसं पडले ती आमचीच आहेत ती साधी माणसं त्यांना पॅनल करायचा नव्हता पण जो ग्रामपंचायतीला पंचायतीला पडला जो माझ्यामुळं पंचायत समितीला चुकूनच सदस्य झाला तो पुढारी व्हायला निघाला पुढारी व्हायला लागला त्याला वाटलं वादाने माझ्या अध्यक्षाने सगळं नाव मला शिकवलं अरे लेका तुझा ग्रामपंचायतीमध्ये डिपॉझिट जप्त केला तुला दोन ठिकाणी हा माझा फकडा उभा केला तुझा डिपॉझिट जप्त केला तुला ग्रामपंचायतीला दोन वेळा तुला या पैलवाना माझ्या पाडला आणि तू लागला माझ्याशी पॅनल करायला अरे तू माहिती का कुस्ती करतो अरे माझे पैलवान आहेत ना तुझ्या आहे बा तुला लहान जोड आहे देवराम लांड्याची बरोबरी करायला आणि माझ्या बरोबर पॅनल प्रमुख म्हणतो अरे तू त्या स्वतःच्या सभासदच नाही तो पॅनल प्रमुख होतील कसा सरे बाबा तुझा बाप दोन वर्ष झाला आहे तू पॅनल प्रमुख होतील कसा आमच्या सोबत गाजराला पसून नेला म्हणतो तुला चेअरमन करतो <laughs> अरे बाबा निवडूनच नाही आला चेअरमन काय करतो म्हणतो चेअरमन करतो म्हणतो चेअरमन करतो आणि सोसायटीचा वाटाळा करतो, वाट करतो। <laughs> अरे बाबा तू तु ग्रामपंचायतीला तुला गावाना बाजूला टाकला दोन वेळा ग्रामपंचायती पैसे जप्त झाला आता याची काय नुकसान झाली नुकसान झाली ती माझ्या कार्यकर्त्यांची झाली समर्थ कार्यकर्ते त्यांच्याबद्दल जरी पडले असतील तरी ते माझेच आहेत त्यांच्याबद्दल मी एक शब्द बोलू शकत नाही पण ज्याने हा पॅनल तयार केला या निमगिरी गावामध्ये पाच तास आम्ही मिटिंग घेतली पाच तास जे पॅनलचे उमेदवार पडले ते माझेच आहेत ते लोकांचे नाही त्यांच्याबद्दल ते आज नाही उद्या माझ्याकडे येणार आहेत मी त्यांचं माझे आहेत पण जो पॅनल प्रमुख झाला हा पुढे पळून गेला ना माहित नाही याचा भोईसपट झाला भोंग्याला बॅनर लावले अशा प्रकारचा हा जर कारभार केला आणि म्हणून मी सांगतो सभासदांना सांगतो या ठिकाणी विठ्ठल बोराडे आहेत नांगरे गुरुजी आहेत रामदास जाडे आहेत सोमा केदारी मित्र आहेत भांडर साहेब आहेत सगन कुठे आहेत मला विशेष करून सुनील करपे आमच्या कधीच सुनील करपे इकडे गाडी फॉर्म भरला आणि घरी गेला पण गडी निवडून आला आमचा थोबा गावारी फॉर्म भरला गाट मटण काय गेला पण नुण निवडून नुण पल्लपत गेला पण या ठिकाणी मी सगळ्या या ठिकाणी मला विशेष करून इकडे आमचा महाराज आहे त्याला मतदान नाही पण फकड्या राहिला हा पण फकड्या राहिला गुलाग चार पाहून आमचा जुना सॉंग आहे निळू फुल इकडे निळू फुल अरे आमचा कमाला रोज गाडीत बसायचा आणि कमाला आता साहेब तुम्ही घाबरू नका कामा साबळा पाठीशी फकड्याला मानतो मी नियोजन कसं करायचं काय करायचं अत्यंत ताकदी नियोजन केलं आणि म्हणून अरे बारा पैकी बारा बारा पैकी बारा या ठिकाणी पत्रकार मित्रांनो ग्रंथ बाबांजू वाळकुळी साहेब आहेत या ठिकाणी आदिवासी चॅनलचे पत्रकार संदीप भाऊ आहे या ठिकाणी वाणी साहेब आहे या ठिकाणी मोरे साहेब आहेत सगळ्यांचे प्रतिनिधी आहेत पण ही निवडणुकीचा या निवडणुकीचा लक्ष जुन्नर तालुक्याचा लागला होता जुन्नर तालुक्यात ला मदत काही करा किती पैसे न्या हजार रुपये मताला द्या आपण काय म्हणायचे सगळ्यांना मतदान कोणलाही करा फक्त वादळ पाडा अशा प्रकारचे पैसे वाटले आता मी नाव दोन पॉंडला पोटा करतो पण मी जाहीर सांगतो मी शिवसेनेमध्ये आहे इटल बोराडे आम्ही पण शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा मोठ्या प्रचंड आम्हाला विरोध केला आणि आमच्या मतदारसंघात पडलो शरद दादा आम्ही सांगणार आहे यांना सांभाळून सांगा तुम्ही इठल बोराडे आणि देवराम लांडे एकाच पक्षात आहेत तुम्ही जर पक पक्षाच्या माणसांना विरोध करणार असतील तर त्याची दखल एकनाथ शिंदे घेतील एकनाथ शिंदे घेतील ठीक आहे आम्ही सगळ्यांची मोड बांधली आम्ही सगळ्यांना बरोबर घेतला परंतु मला या ठिकाणी अभिमान सांगायचे का मित्रांनो काय काय लोकांना लग्नात भासना वादळ आला आणि नुसख्यानी केले अरे बाबा ना हे नुसकानी करणार करणारं वादळ नाही हे गरीबाला मदत करणारं वाळ एक तर बाबा आरोपी रुपयाला आणि तो म्हणतो देवराम नांदे लग्नातच आग्या महार घेऊन आला एका <laughs> बाजूला आग्या मोहानं तोंड सुरलंय आणि एका बाजूला दारू ना तोंड आणि तो वाईट देतोय आणि पत्रकार मित्र म्हणतो द्या भाई अरे पण आगामॉल कुठे आणायची वस्तू का तुम्ही टीका करा टीका करा मला द्या ते म्हणतो केवाडी आघ्या आगामोळ घेऊन आला म्हणजे इतक्या खालच्या पातळी जाऊन ते टीका करतात आम्ही त्यांच्या भागात जाती नाही गुंडे कडक पासून तर आज नेवला पर्यंत क्षेत्र आहे आणि या कार्यक्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भागातले कार्यकर्ते आले सगळे पक्ष एकत्र झाले सगळे एकत्र आले म्हणजे एकत्र या पण वादळाचा पॅनि पाडा अरे पण पादळामध्ये हिंमत आहे वादळामध्ये हिमत आणि वादळाचे कार्यकर्ते आहे की वादळाची सैन तुम्ही जर सगळे पक्ष एकत्र नसतील तर माझे सगळे कार्यकर्ते एकत्र येऊन एक ना एक दिवस तुम्हाला फरा शिकायला गोष्ट राहणार साहेब तुम्ही म्हणताय की तुम्ही सगळ्या पक्षांच्या कार्यकर्त्यांना घेऊन ही इलेक्शन लढवले आणि एकीकडनं म्हणताय तुम्ही की सगळ्या पक्षाचे कार्यकर्ते तुमच्या विरोधामध्ये काम करत होते तर हे कसं काय झालं जे आमच्या विरोधात काम करत होते ते भुरते आणि हे जे सगळं आहे हे कार्य करते आम्ही कधी कुणाच्या म्हणजे आपला ठोवा झाकून आणि दुसऱ्याचं पहा विचार करा जर तुमचा आमच्या मतदारसंघात जर मतदान नाही तर तुम्ही लोकांना सांगायला आता इकडं आमच्या मतदारसंघात गाड्या फिरवता इटरला म्हणता तुम्ही कशाला त्या मध्ये गेला इकडं गोटकर साहेबांना तर दमदाटी तुझा बघतो तुझा काय होईल त्या आमचा चांगुल पण पाहिलं पण वाईट पण पाहिलं नाही आमचं काही रेकॉर्डिंग आहे आणि म्हणून तुम्ही जर प्रश्न नाही वाळकुळे साहेब खूप या विलक्शन मी त्रास झाला पण मी खुशी खुशी मी खुशी खुशी आहे मी ताकद दाखवून दिले आणि मांगरे गुरुजी आमचे राजकीय गुरु आहेत आणि गुरुची गुरुनी सांगितलं होतं हा बाबा त्र्याहत्तर वर्षाचा फकडे पण त्र्या वय झाली पण आम्हाला तरुण लाजावलं म्हणतो वादा या ठिकाणी आपण या ठिकाणी या समोरच्या पॅनेलचा सपाट केल्याशिवाय राहणार नाही हा शब्द नागरिक होता आणि हा शब्द कामाही साठवला होता आणि म्हणून जोडी आहे ही ज्येष्ठ जोडी आहे आणि देवराम लांडे सर्वांना बरोबर घेत असतो